मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. संयुक्त किसान सभेचं निवेदन तसेच अन्य कामावर बोलणं झाले. खास करून चिंतामण नगरच्या रेल्वे पुलाच्या बाबतीत सध्या काय परिस्थिती आहे आणि 15 ऑगस्टपर्यंत काम पूर्ण होण्याबाबत सर्वांच्या मनात शंका आहे. सांगलीच्या कॉलेज कॉर्नरपासून ते तासगाव, खानापूर, आटपाडी कॉलेज, विठामधील नागरिकांच्या रोजच्या प्रवासाचा विषय आहे. त्याच पद्धतीनं माधवनगर, बुधगाव, कोल्हापूर व सांगली मधील सदर भागातील व्यापार ठप्प आहे. लहान मुलांचे, शाळेच्या मुलांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. ही सर्व हकीकत सांगितल्यानंतर खासदार विशालदादा पाटील यांनी रेल्वेचे विभागीय अधिकारी श्री पाखरे यांच्याशी 45 मिनिटं विविध विषयांवर चर्चा केली व 15 ऑगस्टची मुदत ओलांडली तर मी जनतेबरोबर उभं राहावं लागेल अशा शब्दात खासदारांचं बोलणं झालेलं आहे. त्यानंतर आमच्या शिष्टमंडळाला खासदार साहेबांनी आश्वस्त केलेलं आहे. रेल्वेचे बांधकामचे अधिकारी मध्य विभागाच्या DN Indumati Dubey जिल्हाधिकारी यांच्याबरोबर लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रेल्वेच्या कामाबाबत आढावा मीटिंग घेत आहेत. त्याचबरोबर आम्ही कोणताही अडथळा होत नसेल तर, स्थानिक लोकांची समस्या नसेल तर जुना बुधगाव रस्ता येथील रेल्वे पुलाचे काम बंद पाडलेलं आहे, त्याबाबत सुद्धा कामास विरोध करणारे सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी यांची सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मीटिंग घेऊन त्याबाबत उपाययोजना करण्याबाबत आम्ही खासदारांना विनंती केलेली आहे. 27 जुलै 2024 रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मीटिंग होणार आहे. यावेळी सतीश साखळकर, उमेश देशमुख, ॲडव्होकेट गावडे, गजानन साळुंके इत्यादी उपस्थित होते.